नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. बायका घरी दिवसभर सगळं करूनही विचारत असतात, आई कुठे काय करते? ती दिवसभर काय करते? हा प्रश्न अनेकदा घरातल्या स्त्रियांना विचारला जातो, विशेषतः गृहिणींना. पण खरं पाहता घर सांभाळणं हे कुठल्याही ऑफिसच्या नोकरीपेक्षा कमी नसतं. गृहिणीच्या दिवसाची सुरुवात इतरांपेक्षा लवकर होते. स्वयंपाक, घरातील स्वच्छता, मुलांचं आणि घरच्यांचं लक्ष, कपडे धुणं, भाजीपाला आणणं, किराणा सामान व्यवस्थापन अशा असंख्य जबाबदाऱ्या त्या पार पाडत असतात. त्यातही कधी कुणाला अचानक पाहुणचार करावा लागतो, तर कधी घरच्यांच्या लहानसहान गरजा पूर्ण कराव्या लागतात. पण तरीही ती दिवसभर काय करते हा प्रश्न विचारला जातो, कारण तिचं काम फक्त दिसतं, पण त्याचं महत्त्व अनेकांना समजत नाही. घर व्यवस्थित चालावं, सगळ्यांचं वेळेवर काम व्हावं, यासाठी ती सतत झटत असते. म्हणूनच गृहिणीचं काम फक्त बसून राहण्याचं नसून ते एक अखंड चालणारी जबाबदारी आहे, जी कुठल्याही सुट्ट्या, वेळा किंवा विश्रांतीशिवाय सुरू असते. ती दिवसभर काय करते? संध्याकाळची वेळ होती. सूर्य पश्चिमेला कलला होता आणि घरातले सगळेजण आपापल्या कामातून मोकळे होत होते. संजय ऑफिसमधून आला, मुलं शाळेतून परतली आणि सासूबाई संध्याकाळच्या देवपूजेची तयारी करत होत्या. मंगला स्वयंपाकघरात होती, कधी भाजी चिरत, कधी पोळ्या लाटत, तर कधी दुधावरची साय काढत होती. संजय हात पाय धुवून बाहेर बसला आणि सहज विचारलं, आई कुठे? सासूबाईंनी स्वयंपाकघराकडे बोट दाखवलं. तिथेच आहे, रोज तिथेच असते. त्यावर संजय म्हणाला, ती दिवसभर काय करते? हे ऐकून मंगला क्षणभर थबकली. रोजचं काम करता करता हे वाक्य तिच्या कानावर कित्येक वेळा पडलं होतं, पण आज ते वेगळं वाटलं. ती काही न बोलता आपलं काम करत राहिली. थोड्या वेळाने जेवण तयार झालं. सगळ्यांनी आपापल्या जागी बसून जेवण सुरू केलं. संजयने पहिला घास घेताच म्हणाला, अरे, भाजीला मीठ कमी पडलं नी आणि पोळी थोडी जास्त भाजली गेली. मंगला न बोलता उठली आणि पुन्हा गरम पोळी करून दिली. तिने तिच्या दिवसभराच्या कामाचं उत्तर दिलं नाही, पण तिच्या हातून गेलेल्या एका छोट्याशा चुकीकडे मात्र लगेच लक्ष गेलं. जेवण झाल्यावर सासूबाईंनी हात धुवत मंगळाला विचारलं, अगं, तू खाल्लंस का? ती म्हणाली, हो, थोडं खाल्लं. आणि पुन्हा भांडी विसळायला लागली. रात्री झोपण्यापूर्वी संजय अंथरुणावर पडला आणि विचार करत राहिला. दिवसभर त्याने पाहिलं होतं, मंगला सकाळी उठल्यापासून कधी शांत बसलीच नव्हती. सकाळी उठून चहा केला, नंतर मुलांना शाळेची तयारी करून दिली, सासूबाईंना औषधं दिली, कपडे धुतले, घर झाडलं, बाजारहाट केली, दुपारच्या जेवणाची तयारी केली, मुलांचं गृहपाठ बघितला, संध्याकाळी सगळ्यांना चहा दिला, रात्रीचं जेवण केलं आणि अजूनही ती घरासाठीच काहीतरी करत होती. तिला कुणी पगार देत नव्हतं, कुणी तिच्या कामाची दखल घेत नव्हती, तरीही ती अविरत काम करत होती. संजयला अपराधी वाटू लागलं. आज त्याला पहिल्यांदाच जाणवलं, ती खरंच दिवसभर काय करते. त्याने मंगळाकडे पाहिलं आणि हळूच म्हणाला, तू खूप काम करतेस ग.
मी आजपर्यंत कधी विचारच केला नाही. उद्यापासून तुला थोडी मदत करतो. मंगला हसली. ती थकलेली होती, पण समाधानानं म्हणाली, फक्त एवढं जाणवलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर त्या दिवसापासून संजय थोडं का होईना पण मदत करू लागला. कधी कपडे वाळत घालायचा, कधी मुलांना अभ्यास घालायचा, कधी रविवारची भाजी आणायचा. त्याने तिच्या कामाची किंमत ओळखली होती आणि त्या एका जाणीवेनेच मंगळाच्या मनात आनंदाची एक छोटीशी ज्योत पेटली होती. कारण Ghar sambhalna mhanje फक्त दिवसभर काहीतरी करणं नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी प्रेमाने जगणं असतं. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.